बीड जिल्ह्यातील मस्साजोग गावचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येप्रकरणी महाराष्ट्र शासनाने ज्येष्ठ विधिज्ञ ॲडव्होकेट उज्ज्वल निकम यांची विशेष सरकारी वकील म्हणून नियुक्ती केली आहे. तसेच ॲडव्होकेट बाळासाहेब कोल्हे यांची सहाय्यक विशेष सरकारी वकील म्हणून नेमणूक करण्यात आली आहे आणि ही नियुक्ती या प्रकरणाच्या प्रभावी आणि निष्पक्ष का कामासाठी न्यायासाठी करण्यात आली आहे. सरपंच संतोष देशमुख यांची नऊ डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी हत्या करण्यात आली. या प्रकरणाच्या तपासासाठी राज्य सरकारने विशेष तपास पथक एस आय टी स्थापन केलं आहे. आता न्यायालयीन प्रक्रियेच्या प्रभावी संचालनासाठी ॲडव्होकेट उज्ज्वल निकम आणि ॲडव्होकेट बाळासाहेब कोल्हे यांची नियुक्ती करण्यात आली आहे. ॲडव्होकेट उज्ज्वल निकम हे सव्वीस अकरा या मुंबई दहशतवादी हल्ला आणि एकोणीसशे त्र्याण्णव मुंबई बॉम्बस्फोटांसह अनेक महत्त्वाच्या खटल्यांमध्ये विशेष सरकारी वकील म्हणून कार्यरत राहिले आहेत. त्यांच्या अनुभवाचा या प्रकरणात लाभ होईल अशी अपेक्षा आहे. सरकार या प्रकरणात न्याय सुनिश्चित करण्यासाठी वचनबद्ध आहे आणि दोषींवर कठोर कारवाई करण्यास कटिबद्ध आहे.